सिद्धदौष्टी अध्याय 278 ते 258 पर्यंतचा अध्याय हे आयुर्वेद औषधी मंत्रविद्येने रोगहरण विषयावर आहेत. अग्निदेव म्हणाले, सिद्धी झालेल्या औषधाचा साररूप असा ग्रंथ भगवान धन्वंतरी यांनी सुश्रुताला सांगितला. हा म्हणून मुखालाही संजीवन देणार आहे. मनुष्याचे नव्हे तर पशुच्या रोगाने निदान करून औषध योजना करण्याची क्षमता आयुर्वेदात आहे. वैद्याचे कर्तव्य आहे की रोग्याचे बलरक्षण करून रोगावर इलाज करणे व ताप आलेल्या रोग्याला लंघन करण्यास सांगावे. मग बाळ कस्तुरी घालून अतिविष घ्यावे, अतिविष द्यावे. 6 दिवसानंतर मुष्टी, पर्यटक, उशीर, चंदन, उदीच्या नागरमोथा यांचा काढा रोग्याला पाजावा. ताप निघाल्यानंतर स्नेहन व नंतर विरेचन करावे. जुने यव इत्यादी देवभाता, रक्तभाती आणि अमरोदक अशी धान्य घेण्यास सांगावे. मूग, मसूर, हरभरा, सुमष्टक, कुळीत, अरहर, लावक, कर्कोटक, वोरलक, पटोली, लिंबोण्या हे ताप योग्य योग्य अधोशमी असल्यास वमन करावे. ऊर्ध्वगामी असेल तर रेचक द्यावे. सातू, गहू, जव, साळी, मसूर, सालीसह हरभऱ्यांची डाळ, मूग हे पदार्थ तूप व दूध यासह खावे. अडुळसाचा रस, मधाचे साखर व मधही द्यावा. अतिसार आला असल्यास जुन्या साळीचा भात खावा. कोरडी पदार्थ, लोधऱ्याचा कंदासारखे पदार्थ वातुळ असतात, म्हणून ते वर्जच करावे. पोटाच्या विकारात साळीचं गहू, मूग, खैर, अभय, पंचकोल, जांगल, निभन, पोटोलक जल कुष्ठाचा नाश करते. बाबडिंग, काळे मिर, मुसकुष्ठ, लोध्र, सुवर्तक, मनशीळ, बच हे सर्व कुठून मूत्रामध्ये त्यांचा लेप करावा. प्रमेह विकारात अमुक, कुष्ठा, कुलमाशा, यव हे पथ्याचे पदार्थ होत. मूग, कुळीत, हुलगे, जुन्या साळी, तिखट, सुकलेल्या आणि हिरव्या भाज्या, तीळ, कुलथाचा रस, इंगुलदीचे तेल, जव, मूग, 1 वर्षाचे जुने गहू हे पदार्थ क्षय रोगाच्या जेवणात वापरावे. दमा, खोकला यावर हुगले, मूग, कोल, शुक्ष, मुलक, कुलियाचा रस हे स्निग्ध पदार्थ स्निग्ध करून दही बरोबर घ्यावे. क्षौद्र, द्राक्ष इत्यादी घालून मातुलुंग रस द्यावा. दशमूळ, बला, रासना, कुळीत यांनी स्निग्ध साधित तूप रस तसेच काढा दमा, उचकी याचा नाश करतो.
सुकामल, हुलग्याचे मूळ, बांगर रस, जुने गहू, जव, साळी, उशीर हे सुदर पथ्य असून गुळाबरोबर गुळनागर घ्यावे. ताक त्रित्रक दोन्ही संहिनीच्या नाशा करतात. वाताच्या रोगाने जुने जव, गहू, साळी, जांगल रस, गूळ, आवळे, खजूर, द्राक्षे, बेदाणे, मध, तूप, दूध, ताक, लिंबू, वृष हे खावे. हे हृदयरोगातील असतील त्यास रेवक द्यावे. उचकीवर पिंपळ, मोदरोगावर मोधा, शौचला, अज्जादी मध ही योग्य. क्षयावर मांसाचा रस लावा. लाल साळी, कल्फ, पालेभाज्या, आंबे हळद, पाण्यासह ताक, मदारका हे अर्श रोगावर उपयोगी. सर्दी नाहीशी करण्यासाठी लांजा, सातू, क्षौद्र, शून्य, मांस, परुषक यांचे पथ्य आहे. तहानेवर साळीचा भात, गरम पाणी, दूध, तूप हे गुणकारी आहेत. मोथा व गूळ यांची गोळी करून चघळावी. उरुस्तंभ रोगावर उवान्नाकृती, पालेभाज्या, पटोल, वेताचे अग्र यांचा उपयोग करावा. मूग, अरहर, मसूर, तीळ घातलेले कुईलीचा रस, सैंधव घातलेले तूप, आवळा, सुंठ, जुने जव, गहू, साळशीबरोबर केलेले मिश्रण द्यावे. द्रव मुद्रा जंतू म्हणजे शिरीषाच्या फळांचे नस्या सर्व रोगांना उपयोगी असते. तिळाच्या तेलाने चूळ भरल्यास दात मजबूत होतात. वावडिंगाचे चूर्ण व गोमूत्र यांचे मिश्रण मूत्र मधुर रस केस काळे होण्यासाठी उपयुक्त. सूची कर्म.